पुणे जिल्हा परिषदेवर प्रहार संघटना व पुणे जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी आपल्या विविध मागण्यांसाठी सोमवार दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी मोठे आंदोलन केले. त्यात शासन व प्रशासनाविरोधात घोषणा देत मोठा आक्रोश करण्यात आला. मात्र तब्बल 3 तास आंदोलन चालूनही अधिकारी दखल घेत नसल्याने दिव्यांगांनी थेट जिल्हा परिषदेत घुसून जिल्हा परिषदेचा ताबा घेण्याचं ठरवलं. दिव्यांगांच्या या उद्रेकामुळे व मोठ्या आक्रोशानंतर जिल्हा परिषदेचे व मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी थेट जिल्हा परिषदेच्या सभागृहात ताबडतोब या सर्व दिव्यांगांची बैठक घेत त्यांचे सर्वांचे गाऱ्हाणे ऐकून घेतले. यावेळी त्यांच्या समवेत जिल्हा समाज कल्याण अधिकारी प्रवीण कोरगंटीवार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत वाघमारे, ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विजयसिंह नलावडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. हे आंदोलन प्रहार संघटनेचे ज्येष्ठ पदाधिकारी धर्मेंद्र सातव यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले असून यावेळी जिल्हाध्यक्ष शरद जाधव, महिला जिल्हाध्यक्षा अनिता कदम, जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष दिवेकर, उपजिल्हाध्यक्ष सुरेश जगताप व शेकडो प्रहार सेवक तसेच पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खोडे यांनी. पाहूया.
आमच्या आज इथं सात मागण्या होत्या. महिना निर्वाह, 1000 रुपये भत्ता, दिव्यांगांना घरकुल मिळावं, औंधी त्याचे बांधकाम चालू आहे दिव्यांग निधीमधून, त्याला त्याची सखोल चौकशी करावी आणि इतर अशा अशा जे बोगस सर्टिफिकेट काढून द्या, जिल्हा परिषद अंतर्गत जे वेगवेगळे विभाग आहेत त्याच्यामध्ये जे कार्यरत लोक आहेत त्यांची चौकशी करण्यात यावी. अशा सर्व ज्या मागण्या होत्या त्याबाबत खाली आंदोलन सुरू होतं खाली जिल्हा परिषद कार्यालयासमोर. परंतु 3 तास झाल्यानंतरही प्रशासनाने दखल न घेतल्यामुळं संतप्त झालेल्या दिव्यांगांनी जिल्हा परिषदमध्ये ताबा घेण्याच्या हिशोबाने आतमध्ये सर्व दिव्यांग जिल्हा परिषद कार्यालयामध्ये घुसले. त्याच्यानंतर त्यांचं उग्र रूप पाहून जिल्हा जिल्हा मुख्य हा त्यांचं उग्र रूप पाहून आणि दिव्यांगांनी वरती यावं नाही म्हणून त्यांनी लिफ्ट बंद करण्याचा प्रयत्न केला. पण दिव्यांगांनी आपल्या शारीरिक व्यंगावर मात करत कुणी हातावर चलत चालत, खरडत खरडत चलत, परंतु सीओनच्या केबिनपर्यंत, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या केबिनपर्यंत ते सर्व पोहोचले आणि त्यांचं हे उग्र रूप पाहून जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी पाचव्या मजल्यापर्यंत आलेल्या दिव्यांगांची ही अशी आक्रमकपणा पाहून त्यांनी सर्व दिव्यांगाबरोबर त्यांच्या हॉलमध्ये मिटिंग घेतली आणि त्या हॉलमध्ये त्यांनी सर्व प्रश्न ऐकून घेतले आणि सर्व प्रश्न लेखी स्वरूपात मागण्या मंजूर केलेल्या आहेत असं पत्र देऊ अशा पद्धतीने त्यांनी आश्वासन दिल्यानंतर आता आम्ही आंदोलन थांबवलेलं आहे.